डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी कविता.
निळ्या आकाशात निळ्या छटा आल्या, तुझ्या कर्माने बुद्धाची दौलत मिळाली. कोणी नाही परकं सगळे भाऊ भाऊ, मिळून राहणे सगळ्यांचं चांगलं आहे. आमचं तुमचं सोड भीम जयंती आली आहे. ममता, करुणा आणि समता आहे ज्याचा आधार आमच्या जीवनात. बाबासाहेबांनी आणली बहार, आमच्या स्वातंत्र्याची कहाणी लिहिली भीमाने, आनंदाने सजवला आमचा संसार. भीमानं केलं आम्हाला बलवान, नव्या युगाची आहे आम्हाला जाण. जेव्हा भीम चाल चालत तेव्हा अनेकांचं हृदय भरून येत असे. भीम थांबत तेव्हा वादळ थांबत असते. एवढे कर्तृत्ववान होते की त्यांनी इरादा बदलला नाही बाबा. भीमाना भीमाने फक्त आम्हाला हात दिला तर इतिहासही बदलला. आकाशात गर्जना आहे, समुद्रात नारेबाजी आहे, संपूर्ण जग ढवळून निघालं आहे. जेव्हा दिला जय भीम नारा आहे. हजारो नजारे पाहिले आम्ही, पण कधी असा नजारा पाहिला नाही. आकाशात पाहिले अनेक तारे, पण भीमासारखा तारा पाहिला नाही. एक एक थेंब होतो आम्ही, आम्हाला समुद्र बनवलं. अधिकार दिला आम्हाला, नसीब घडवलं. पायाची धूळ होतो आम्हाला, आंबेडकरांनी आम्हाला आकाश बनवलं. सगळ्यांना सगळ्यांचा हक्क असतात, पण आम्हाला काय हक्क असतात? सगळ्यांच्या हक्कात देव असतात, पण आपल्या हक्कात काय असतं? विचार करून भीती वाटते. काय दशा असती जर नसते बाबासाहेब, तर कसला हक्क असता? जगात असा कोणी विद्वान झाला नाही. इमानदार झाले, पण कोणी इमान नाही. तसं तर हिंदूमध्ये अनेक मसीहा झाले, पण आंबेडकरांसारखा कोणी महान नाही. माझ्या भीमाने डोळे उघडले, प्रत्येक जण मानव झाला. माझ्या भीमाने पुस्तक उघडले, प्रत्येक जण विद्वान झाला. माझ्या भीमाने लेखणी उचलली आणि देशाचं संविधान तयार झालं. जय भीम.